उसाच्या फडात सापडली वाघाटा मांजराची पिल्ले. SANGLI च्या वाळवा तालुक्यातील कामेरी येथील शिवारात ऊसतोड सुरू असताना ऊसतोड मजुरांना बिबट्या सदृश्य चार लहान पिल्ले आढळली. पण ही पिल्ले बिबट्याची नसून ती वाघाटा मांजराची असल्याचे वन विभागाने सांगितले आहे. त्यामुळे मजुरांच्या जीवात जीव आला आणि त्यांनी मोकळा श्वास घेतला. कामेरी तुजारपूर रस्त्यावर सुनील पाटील यांचा पोल्ट्री फार्म आहे. शेजारीच ऊसाचा फड असून ऊसतोड सुरू होती. ऊस फडात पाल्यात मजुरांना ही चार लहान पिल्ले दिसली. त्यामुळे ही पिल्लू त्यांना बिबट्याची वाटली. त्यामुळे त्यांनी भीतीने धूम ठोकली. अखेर या ठिकाणी वन विभागाच्या पथकाला पाचारण करण्यात आले. त्यांनी पाहणी केली असता या पिल्लांच्या अंगावर तांबूस रंगाचे पट्टे असल्यामुळे ही बिबट्याची पिल्ले असल्याचा समज झाला. वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी पिल्ले ताब्यात घेऊन ईश्वरपूर येथील दत्त टेकडी असणाऱ्या वन विभागाच्या कार्यालयात घेऊन आले. तपासाअंती ही पिल्ले बिबट्याची नव्हे तर वाघाटे मांजराची असल्याचं दिसून आलं. अखेर या पिल्लांना ज्या ठिकाणावरून आणले होते त्या ठिकाणी परत सोडण्यात आले. मात्र ही पिल्ले बिबट्यांची आहेत अशी गावभर चर्चा रंगल्याने मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.